नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस श्री संत सावतामाळी शिक्षण प्रसारक मंडळाचे मतिमंद मुलांचे निवासी पुनर्वसन केंद्र गोजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. मतिमंदत्व म्हणजे अशी अवस्था जिच्यामध्ये व्यक्तीचा मानसिक विकास खंडित झालेला असतो किंवा पूर्ण झालेला नसतो.
अशाच मुलांच्या पुनर्वसन केंद्राला भेट देण्यासाठी आज मी इथे आलेले आहे.
श्री संत सावतामाळी शिक्षण प्रसारक मंडळाचे मतिमंद मुलांचे निवासी पुनर्वसन केंद्राची स्थापना बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली. बारामती तालुक्यात जवळपास एकशे पन्नासच्या आसपास प्रौढ मतिमंद व्यक्ती आहेत. तसेच इंदापूर, दौंड, पुरंदर या तालुक्यांमध्ये सर्व तीनशे साठच्या आसपास प्रौढ मतिमंद व्यक्ती आहेत. परंतु त्यांच्या पुढील भवितव्यासाठी पुनर्वसन केंद्रच नाहीत. त्यासाठी शेती प्रकल्पाच्या माध्यमातून आणि इतर वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देऊन मतिमंद मुलांचे हे पुनर्वसन केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. या पुनर्वसन केंद्राचे अध्यक्ष सन्माननीय राहुल रामचंद्र जाधव हे असून त्यांनी स्वतःच्या शेतजमिनीमध्ये हे पुनर्वसन केंद्र सुरू केले आहे. तीन एकरामध्ये मतिमंद मुलांचे निवासी पुनर्वसन केंद्र सुरू केले. यामध्ये मुलांना राहण्यासाठी वसतिगृहाची सोय आहे. स्वच्छ व टापटीप असे हे वसतिगृह आहे. वसतिगृहामध्ये मुलांसाठी बेडची व्यवस्था आहे. यानंतर वर्करूम देखील आहे. मुलांसाठी पोषक आहार बनविण्यासाठी पाडवे कुटुंब तेथे काम करत असल्याचे आढळून येते. स्वयंपाक आणि मुलांची देखभाल हे पाडवे कुटुंबच करत असते. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, सायंकाळी चहा, संध्याकाळी जेवण याप्रमाणे या पुनर्वसन केंद्रामध्ये मुलांना आहार दिला जातो. स्वच्छतागृहाचीही सोय या वसतिगृहामध्ये असल्याचे दिसते. साफसफाई तसेच स्वच्छतेसाठी पाडवे कुटुंब कार्यरत आहे. या मुलांकडून शेतातील गवत काढणे, झाडांना पाणी घालणे, झाडांची निगा राखणे, मैदानावरील दगड गोळा करणे, झाडांची फुले तोडणे यांसारखी कामे त्यांना शिकवून त्यांच्याकडून करून घेतली जातात. यामुळे विद्यार्थी कामही शिकतो आणि त्याचा शारीरिक व्यायामही होतो. मुलांच्या आरोग्यासाठी डॉक्टर चेकअपसाठी महिन्यातून तीन वेळा येतात.
मुलांचा दररोज व्यायाम घेऊन त्यांच्या मनोरंजनासाठी टी व्हीचीही व्यवस्था तसेच काही खेळणी साहित्याची व्यवस्था केलेली आहे. या पुनर्वसन केंद्रामध्ये एकूण नऊ मुले असून ती निगडी, धुळे, दौंड, पुणे, लातूर, बारामती, नांदेड या गावामधील आहेत. यातील काही मुलांना अठरा वय सुरू आहे तर काही मुले प्रौढ आहेत. या पुनर्वसन केंद्राचे वैशिष्ट्ये असे की या पुनर्वसन केंद्राचे अध्यक्ष सन्माननीय राहुल जाधव यांचे सर्व कुटुंब या मुलांच्या संगोपनासाठी दिवसरात्र कष्ट करते. या मुलांना स्वखर्चाने संगोपन करून त्यांचा मानसिक विकास व्हावा यासाठी प्रयत्न करत आहे. आजकाल जगामध्ये अशा मुलांकडे दुर्लक्ष केले जाते, परंतु जाधव कुटुंबियांनी मुलांचे पुनर्वसन करून माणुसकी जपल्याचे आपल्याला दिसते. अशा प्रकारे आज आपण या मतिमंद मुलांचे निवासी पुनर्वसन केंद्राला भेट देऊन अनेक पाल्यांना व पालकांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला या निवासी पुनर्वसन केंद्राला भेट देऊ दिल्याबद्दल मी येथील सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानते.
अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.